नमस्कार आत्मबंधू, मी Rupali Pathak, unique reiki path एक दिव्य ऊर्जा प्रकाशाच्या प्रवासाची सुरुवातमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या अध्यात्म साधनेमध्ये आज आपण पाहणार आहोत आपल्या चक्रांवरती रेकी साधना. सर्वात प्रथम तुम्ही एका शांत जागी सुखासनामध्ये मांडी घालून बसावे. ज्याला खाली बसता येत नसेल त्यांनी उभं राहिलं तरी किंवा खुर्चीवर बसलं तरी चालेल. आणि शांत बसून दोन्ही हात असे समोरासमोर एकमेकाजवळ नमस्कार मुद्रेत आणून एकमेकाला चिकटून नमस्कार मुद्रेत आणून आपल्या अनाहत चक्रासमोर धरा आणि प्रार्थना करा, माझे माता पिता, ईश्वर, गुरु, सद्गुरू सर्वांना कोटी कोटी नमन, कोटी कोटी वंदन. आता तुम्ही कल्पना करा की तुमच्याबरोबर या योग साधनेला तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य बसलेले आहेत. तुम्हाला प्राप्त होणारी दिव्य ऊर्जा शक्ती तुमच्याद्वारे तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला प्राप्त होत आहे. चला तर मग या प्राप्त होणाऱ्या सर्व ऊर्जेचा लाभ तुमच्या कुटुंबाला तसेच तुम्हाला आपण भरभरून प्रमाणात घेऊया. दिव्य ऊर्जा शक्ती, वैश्विक शक्ती मला रेकी देण्यासाठी आणि रेकी घेण्यासाठी मदत करावी ही मनोभावे प्रार्थना. मला प्राप्त होणारी रेकीची दिव्य ऊर्जा एखाद्या धबधब्याप्रमाणे माझ्या साती चक्रांना व माझ्या ओराला, शरीर मनाला प्रवाहित ऊर्जांकित करत आहे अशी कल्पना करा. तुम्ही ध्यानस्थ बसा. दोन्ही हात तुमच्या हातात, दोन्ही सरळ असे तुम्ही तुमच्या मांडीवर ठेवा. तुमच्या मांडीवर आकाशाकडे तळवे करून दोन्ही हात ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास घेताना माझ्या शरीरामध्ये येणारा प्रत्येक श्वास मला सुख, समाधान, आनंद, सकारात्मकता प्राप्त करून देत आहे.
ही कल्पना करा. सावकाश श्वास सोडा. श्वास सोडताना श्वास सोडताना तुमचे शरीर, मन, साती चक्राला तसेच तुमच्या ओराला संपूर्ण नकारात्मकतातून बाहेर काढत आहे. तुमच्यातील सर्व वाईट त्रासदायक शक्ती नष्ट होत आहे अशी कल्पना करा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. येणारा प्रत्येक श्वास माझ्या अवयवांमध्ये, माझ्या अंतर्मनामध्ये मला सुख, समाधान, ऐश्वर्य, आरोग्य प्राप्त करून देत आहे ही कल्पना करा. आता श्वास सोडताना उच्छ्वासाद्वारे माझा जाणारा प्रत्येक श्वास माझे शरीर, मन, साती चक्र, ओरा यांमधून संपूर्ण नकारात्मकता बाहेर काढत आहे व माझ्या शरीरातील, अंतरातील सर्व वाईट त्रासदायक दुष्ट शक्ती नष्ट होत आहे, नष्ट होत आहे. कल्पना करा आणि शांत स्थिर अनुभव घ्या, अनुभव घ्या. येणाऱ्या व जाणाऱ्या प्रत्येक श्वासावर तुम्ही लक्ष द्या, लक्ष प्रसारित करा आणि तुम्हाला शांततेची अनुभूती प्राप्त होत आहे. आता आपण आपले दोन्ही हातांचे घर्षण करणार आहोत. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात सरळ आकाशाकडे उभे करून सहस्रार चक्रावर सरळ उभे करून आकाशातून येणारी दिव्य ऊर्जा प्रवाह माझ्या शरीरामध्ये सहस्रार चक्रामार्फत प्रवेश करत आहे ही कल्पना करा. तुम्ही तुमच्या सहस्रार चक्रावर चौकोरे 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 हा सिम्बॉल काढा. ज्यांच्याकडे हा सिम्बॉल नसेल त्यांनी ओम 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 हे चिन्ह सहस्रार चक्रावर काढावे.
आणि सावकाश आपल्या हातांना झिंझिण्या आल्यासारखे जाणवते. सावकाश दोन्ही हात तुमचे सहस्रार चक्रापासून खाली खाली घेण्यास सुरुवात करा आणि सहस्रार चक्रापासून तुमचे हात खाली खाली घेताना म्हणावे, कुठल्याही कारणाने नकारात्मकता माझ्या शरीरामध्ये, माझ्या आभामंडळामध्ये असेल तर ती संपूर्ण संपूर्ण नकारात्मकता माझ्या साती चक्रांमधून साती चक्रांमधून जमिनीवरती हात दोन्ही आपटा म्हणा, ग्राउंडिंग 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 होत आहे. पुन्हा एकदा दोन्ही हातांचे घर्षण करा. दोन्ही हात तुमचे सहस्रार चक्रावर धरा आणि तिथून सावकाश खाली घेताना कल्पना करा, कोणत्याही कारणाने माझ्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असेल, माझे शरीर, मन, आभामंडळ या नकारात्मक ऊर्जेने भरले असेल तर ती संपूर्ण नकारात्मकता माझ्या साती चक्रांमधून खाली खाली येत आहे, खाली खाली. आणि तुमच्यासमोर जमिनीवरती दोन्ही हात, दोन्ही हाताची बोटे टेकावी आणि ग्राउंडिंग ग्राउंडिंग म्हणावे. म्हणजे सर्व नकारात्मकता जमिनीमध्ये जाऊन नष्ट होत आहे आणि माझा ओरा क्लीन स्वच्छ होत असून मला सकारात्मकतेची अनुभूती येत आहे. आता बघा, तुमच्या सर्व चक्रांमधील नकारात्मकता पूर्णपणे निघून गेलेली आहे. दोन्ही हात हृदयावर घर्षण करून आपल्या हृदयासमोर नमस्कार मुद्रेत आणा आणि म्हणा, आज सर्व तऱ्हेचा बॅलन्स माझ्या शरीर, मन आणि अंतरंगामध्ये झालेला आहे. दिव्य ऊर्जा शक्ती माझ्या शरीरामध्ये प्रवाहित झाली असून मी शरीर, मन, अंतःकरणापासून खूप खूप आनंदी आणि प्रसन्न वाटत आहे. माझ्यामध्ये एक तेज निर्माण झालेले आहे. या ध्यानधारणेने माझे शरीर, माझे मन, माझा ओरा सर्व सर्व बॅलन्स आणि सकारात्मकतेने भरलेला आहे. या वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार, खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
आता शेवटी तुम्ही असे म्हणा, माझ्या जीवनात सर्व चांगले आणि उत्तम होत आहे. माझ्या गुरूंचे, माझ्या माता-पित्यांचे आशीर्वाद मला भरपूर प्रमाणात प्राप्त होत असून वैश्विक शक्तीच्या ऊर्जेद्वारे मी व माझे संपूर्ण कुटुंब ऊर्जांकित होत असून आम्हाला दिव्य ऊर्जा प्राप्त झालेली असून आम्ही सर्वजण सकारात्मकतेने भरभरून वाहत आहोत. या सर्व ऊर्जेचे, सर्व साक्षी वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. अशा तऱ्हेने तुमच्या शरीर, मन व ओरामधील सर्व नकारात्मक ऊर्जा या क्रियेद्वारे तुम्ही ग्राउंडिंग केली आहे, म्हणजे ती जमिनीमध्ये जमिनीमध्ये नष्ट केलेली आहे. आता तुम्ही सर्वरित्या मनाला अफर्मेशन द्या, मी खूप समाधानी आहे, मी खूप सुखी आहे, मी खूप आनंदी आहे. माझे कुटुंब आणि मी सर्वरित्या सक्षम आणि सुदृढ झालेले आहोत. माझे सद्गुरू, माझे माता-पिता यांच्या चरणी कोटी कोटी नमन. सर्व साक्षी वैश्विक शक्तीची ऊर्जा, अनुग्रह शक्ती, तिरोधान शक्ती, इच्छाशक्ती, क्रियाशक्ती व ज्ञानशक्तीद्वारे सर्वांचे कल्याण करत आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.